ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प सहावे भाग दुसरा. बैठक संपण्यापूर्वी श्री गोडसे म्हणाले, माझी सोहम प्रक्रिया जरा बघा. बरं, करा, असं श्री म्हणाल्यावर श्री गोडसे लगबगीनं घाईनं अंग मान आवळून घेऊन अगदी जोरजोरानं सोहम करू लागले. हे पाहून श्री म्हणाले, सोहम अभ्यास म्हणजे नाक, कान, डोळे वा इतर अवयवांची कसरत करायला नको. मुद्दाम अंगविक्षेप नकोत. सहज आसन घालून बसावं, डोलू नये, हलू नये. सोहम ध्वनी कसा होतो तो प्रथम तीनदा दीर्घ श्वसन करून अभ्यासावा. नाभीच्या मागच्या मणक्यापासून सुषुम्ना मार्गे तालूपर्यंत लक्ष ठेवावे. हे पहा, असं म्हणून श्रींनी अगदी शांतपणे तीनदा सोहम सो श्वास घेताना हात वर नेत, नंतर मस्तकाकाशात किंचित स्थिर करून श्वास खाली घेताना हात खाली आणीत करून दाखवले. असं करताना सोहम म्हणजे आत्मा तो मी आहे अशी धारणा करावी. हे सहजच होत असतं, तिकडे फक्त लक्ष द्यावयाचं. सोहम धारणेनं प्रत्येक क्षण आत्मभाव जागृत होऊन देहभावाचा विसर पडतो. मुद्दाम शरीराला क्लेश देऊन काहीही करायचं नाही. दिवसभरात अनुसंधान जितकं ठेवता येईल तेवढं ठेवावं. मुख्य देहबुद्धी ती आत्मबुद्धी करावी, हाच अभ्यास. नंतर अण्णांना तीन प्रवचने पुस्तिका हातात देऊन हे सवडीनं शांतपणे वाचा असं श्री म्हणाले. सर्वांना प्रसाद देताना खडीसाखरेचा डबा हातात घेतला. त्यातील बारीक मोठा खडा निवडून घेताना श्री म्हणाले, हे काम करतानाही साक्षीत्व न सुटता इंद्रिय कर्म सहज कशी करतात हे अभ्यासता येतं. सर्व कामात साक्षीत्व असावं. नंतर सर्वांनी मुंबईहून आणलेल्या भेटवस्तू श्रींपुढे नम्र भावाने ठेवल्या.
नंतर श्रींनी दुपारपर्यंत तीन प्रवचनातील गोष्टींचंच चिंतन वाचन करावयास सांगितलं. भोजन झाल्यावर श्रींनी मामांना खोलीत बोलावून सेवेचा लाभ दिला. संध्याकाळी परत अण्णा गोडसेंकडून झालेल्या ओव्या वाचून घेतल्या. गुरुवार दिनांक बावीस एप्रिलला सकाळी आठ वाजता कालच्याप्रमाणेच श्री ओटीवर येऊन बसले. तिघेही साधक स्वामींसमोर बसल्यावर श्रींनी ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातील श्लोक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस ह्या खालील ओव्या वाचण्यास सांगितल्या. ओवी क्रमांक तीनशे अठ्ठ्याण्णव ते चारशे चौदा. त्यातील काही महत्त्वाच्या ओव्या ज्यांच्या सहाय्यानं श्रींनी अर्थ जास्त विशद केला त्या याप्रमाणे. ते क्रियाजात आघवे जे जैसे निपजेल स्वभावे, ते भावना करोनी करावे माझिया मोहरा. परी सर्वथा आपुले जीवी केलियाचिसे काहीची नुरवी, ऐसी धुवोनी कर्मे द्यावी माझिया हाती. म्हणूनी अर्जुना यापरी पाहेचा वेळू नव्हेल भारी, हे संन्यासयुक्ती सोपारी दिधली तुझ. या देहाचिये बांदोडी न पडिजे, सुखदुःखाचिया सागरी न बुडिजे, सुखे सुखरूपा घडिजे माझियाची आंगा. आता जायांचे जैसे लेणे अंगावरी आहाच वाणे, तैसे देह धरणे उदास तयांचे. परिमळू निघालिया पवना पाठी, मागे वोस फूल राहे देठी, तैसे आयुष्याचिये मुठी केवळ देह. येर अवष्टंभू जो आघवा, तो आरूढोनी मत भवा, मजची आतु पांडवा पैठा जाहला. गुरूंनी सांगितलेला असा सोहम साधना मार्ग अवलंबित असता आपणाला सर्व काही करावयाचं आहे. संसार हा आहेच, कधी दुःख तर कधी सुख, कधी यश तर कधी अपयश, हा भाग आहेच. कर्मे केलीच पाहिजेत, ती कधी कोणाला सुटली नाहीत. अशा परिस्थितीत ह्या सोहम चिंतनानं, मननानं, स्मरणानं आपली बांधणीच अशी करायला शिकलं पाहिजे की ज्या बांधणीत मानसिक घडणीत स्वभावतः अलिप्तता आहे, साक्षीत्व आहे आणि अहंकाराचा मागमूसही नाही. प्रदीर्घ कालानं अशी बांधणी झाली की तुमच्याकडून जे काही होईल ते ते तुमच्या पारमार्थिक प्रगतीच्या आड येणार नाही.
निष्काम बुद्धीनं, निरहंकारानं सर्व कर्मे ईश्वरास अर्पण करणं हे मुख्य. हे झालं की सर्वच सुखदुःख संपली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.